कोंबा वगैरे दिला जातो राखणदारीचा. सो लास्ट टाइम आमचा कोंबा पळाला होता. तर लास्ट टाइम आमचा कोंबा इथे पळालेला होता. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो.
मग नंतर मग तोच चालू झाला. नंतर मग त्याने उठवली.
माझ्यासोबत आहे अवधूत आणि आज आहे वाडवाळ.
आम्ही थांबलोच नाही होतो नंतर हळूहळू हळू येत होतो, रस्ता खराब म्हणून.
त्यासाठी आम्ही खास 500-600 किलोमीटर प्रवास करून आलोय. तर आज मुकेश मस्तपैकी चिकन बनवणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या आधीच वाडवाळचे 2 व्हिडिओ पण झालेले आहेत, 3 व्हिडिओ असतील मे बी.
थोडा खराब. तू कसं गोवा पण कुठून आलास? वडखळ बिडखळहून आलास?
आता आलाय निर्भय, निर्भय 10वीला आहे.
पाली, निजामपूर,
आता 10वीचा रिझल्ट लागेल आणि आम्हाला ती एक अजून एक पार्टी भेटणार आहे.
27.
ती अजून एक पार्टी भेटणार आहे आपल्याला.
पनवेल पनवेल, वडखळ हे ते होऊन आला, मानगाव बिनगाव.
अजून एक डबल डबल पार्टी, डबल काय ट्रिपल आहे बड्डेची, बड्डेची.
सो चलो त्या वाडवाच्या व्हिडिओसाठी बड्डेची पण. तर व्हिडिओ आता पूर्ण बघा, तुम्हाला दाखवतो पूर्ण.
लाईट गेला ओके ओके.
सो चलो आता आम्ही जाणार आहे कलमेक.
तू ट्राय केली ड्रायव्हर आला.
तर चलो बाय बाय. नाही म्हणजे बाबा नाही, चला.
तो मानगाव.
आता आम्ही सामान घेऊन चाललो. मस्तपैकी बाहेर पाठीमागे मस्तपैकी नजारा दिसतोय, ग्रीनरी एकदम. आणि आता वाजलेत 6:30 आणि इथे सामान घेऊन येत आहेत एक एक. चलो मुंबईला कधी. तर इथे मंदरनी बॅटरी घेतली आहे, वरती नाही डोक्यावर, खाली हातात आहे ती. <laughs> महत्वाचं म्हणजे पाणी,
जे वनवन फिरत असतात
ज्यासाठी लोक वनवन फिरत असतात, तर ते घेतलंय सुशांतनी.
आणि त्याच्यासाठी त्याचे भरपूर आभार.
समीर जातोय. सरळ जायचं अजून? अजून 2 किलोमीटर सरळ नाका समोर.
आता टोप जड जातोय दादा.
हे माणसं आधी मालवण तारकर्ली फिरून आलेत आणि मालवणचं पाणी आम्हाला घेऊन आले.
हा, आणि आता एवढूसा टोप, आणि आता एवढूसा टोप जड जायला लागलाय दादा. भात आहे.
हे बघा दुसरे धडाडीचे कार्यकर्ते.
माचीस आणू आता, माचीस माचीस लावला घराकडे.
तर आता सर्व कोंबा वगैरे दिला जातो राखणदारीचा. सो लास्ट टाइम आमचा कोंबा पळाला होता, आता परत तिकडे त्याच जागेवर आम्ही करणार आहोत. आणि आता थोडा लेट पण झाले, 7:15 वाजलेत आणि उद्या परत आहे संकष्टी. सो लवकरात लवकर करायचं आहे. आणि जर तुम्ही कोकणातले असाल किंवा कुठे दुसरीकडचे असाल आणि जर तुमच्या इथे जर असा कोंबडा राखणदारीचा म्हणजेच असं बाहेर येऊन जेवण करून केलं जात असेल तर त्या पद्धतीला काय नाव आहे ते देखील जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून कुठे कुठे आपली व्हिडिओ पोचले हे आपल्याला नक्की कळेल.
तर लास्ट टाइम आमचा कोंबा इथे पळालेला होता,
त्यामुळे आताच आम्ही फिल्डिंग लावून ठेवतोय.
त्यामुळे आता कोंबा आहे ना आम्ही
कोंबो आणले ना काय?
कुठे ठेवला ते कोणाला सांगितलंच नाही. साला कोणतरी पाय सोडलेला लास्ट टाइम.
विचार कसं तो
इथे चाललाय चुलीचं डिस्कशन. आधीच करायला सांगितलेली, पण काय झालं ते मालवणला गेले ना.
इथे लाईट
हे जा तिथे लाईटचे तिथे संचालक तिकडे आहेत. हा
दोन होते मग कशावर
हो, दुसरी लाईट बॅकअप आहे ती दुसरी लाईट. अरे वा,
ते गाडीच्या वर ठेवून दिला तुम्ही.
समीराक दिल्यान सकाळी उन्हात ठेव, त्यांना खोपीत
होय
होय,
ठेवलं.
आम्ही पहिला <laughs>
सौर ऊर्जा या केला का सकाळपासून?
समीराक दिल्यान ह्या ठेव, त्यांना खोपीत ठेवलं.
रे भैया मा भ्यात बरा मा फटकन
मुंग्या मुंग्या चावतायत
अरे यानं असं उभं केलं, पुरुक नाही तो.
आणि मेला पुरुकच नाही, पुरुक नाही आचार्य.
बंद कर, बंद कर, बंद कर.
त्याच्या मुंग्या बघ काय बेकार आहेत.
मुंगे का उमले डोंगळे असते लाल डोंगळे.
नाही नाही नाही, मुंग्या.
ह्यो पुरलेलो हा ना,
नाही तो असंच पुरले ना बाबा. ह्या बा एका टॉक अरे ह्यो बरोबर होतो.
अरे मुंग्यात बेकार
ते शीख आणू होती मुकल्यांच्या.
ती दुसरी लाईट घे प्रफुल, ती दुसरी लाईट घे.
ती तिकडे मारू रे, ही जेवणवाल्यांसाठी
दोन नको, एकच उतारले
नंतर म्हणजे
दोन्ही वयच मारतो ते.
मग तर संपतले.
ती वरच्या रस्त्यात जायत ना.
फोडली याने.
बाहेर घालून
साईड साईड अजून वर नाही ना, तसाच राहून दे. थांब सोड बघू, सोड सोड बघू.
गणेश नाही आवाज.
इतक्या तडे मार, चिकन सुटी करत हे पोरा.
नाही बघू, टोपात दिसता का बघतो रे. टोपात दिसा का मुकलो नाही तर मसाला टाकीत राहा त्यालाच म्हणून.
या असा होत राहिला तर मी आलो कारमान.
नाही नाही नाही
मग
उजेडव गावात ना.
नाही, ते ह्याच्यामुळे होत आहे, उजेडामुळे.
उजेड आहे मुळे.
काळोख झाला ना डार्क ते होय.
असा म्हणणार होता
हा
ठीक आहे भैया.
काळोख करा रे त्याचा.
त्या व्हाईट वर खालचा व्हाईट आहे ना तो अंडा.
कुठल्या
हा.
एका थंय उभं कर असा असतो.
हात धरून अरे अडे घ्या ती.
चिकन कटिंग करतोय ना, थांब.
ताट त्याचा ताट घे, टोपाचा टोपावरचा ताट घे तर खाली टोप
मुकेश की आपण
मुकेश काहीतरी
मुकलो.
सगळं सामान रेडी आहे.
हे तरी आणा सांग ना, कांदे
आणि आमचे ह्या वर्षीचे आपले ह्या वर्षीचे शेफ,
कोयतो पण नाही, एकच एकच आढळ आणलाय.
आहे का? हा असं मग
या वर्षीचे शेफ,
धार असतली, धार असतली, हात नको
हा
ए ता
फिरव,
आहे.
नको घेऊ, तू काय कट करत?
हात नको, धार.
कोण मटन सुटी करता नाही तर मी कांदे कापतो.
ह्या वर्षीचे शेफ आहेत हे आमचे,
हे कांदे याला
खास मुंबईवरनं बोलवले.
तुझ्याकडे तरी पण झालं.
बोल मी तोपर्यंत
मागच्या वर्षीचे एक्सपिरियन्स पर्सन ज्यांनी खूप सारे कांदे कापलेले असे आमचे सुदेश परब, परत त्यांनाच कॉन्ट्रॅक्ट दिलंय आणि ते बिना सालाचे कापणारे आपले सुशांत.
त्यांनाच परत कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं.
मेला काहीतरी व्हिडिओ बनवू नको.
दिवस नाही.
काम झाल्याशिवाय रिटर्न नाही.
मला तरी वाटतं ही मोशनवर असेल.
हा, अरे पण मोशन इतके हाय ते.
मोशनवरच आहे ते. उभं होय ना.
सुदेश,
कसं टाकतलं फरसाणामध्ये?
कांद्याचं भारी एक्सपिरियन्स आहे कापूचो.
पहिले हॉटेल लाईनलाच जायचं, नंतर हॉटेल तडे बोलावं,
म्हटलं नाही हॉटेलपेक्षा वेल्डिंग बरा.
तडे बोलावं धंदा कसं नेतात.
पातळ असतो.
हो.
ही सुरी तर एवढी नाही, माझी ती तडे आणलेली ती सुरी तसली होती
संदेश, तू काय करतोय?
टमाटे फक्त जरा गटात
वहिनी.
तू मालवण बरोबर फिरा नेलं, पाय नाही दुखलो?
नाही धार नको, नाही नको करू एवढी धार नाही सुरी बरोबर.
तू बस ना नीट असा.
तर पाणी आलंय, लाईट
कलर आहे यांना त्याचं उचलून दिल्यानंतर तरी समजतो नाही.
बाय घ्यायचं जरा हे जास्त येत.
काय काय आधी
दाखवते का?
अरे दाखव तुका.
झाड घेतलं.
आदान ठेवू लागा तुम्ही. तांदूळ आणला.
काय नाही.
धुवू गये तांदूळ.
काय
अजून आंघोळ बिंघोळ चालू आहे यांची.
आगीत
रिंगाणी पडतली होतो.
जेवणासाठी चूल आपीने काम हातात घेतलंय. आपी त्या पेपराक लावून येतं त्या.
बघूया आता किती सपाट पाहिला तो.
आता शिजा होय, बाकी काय नाही. सपाट
वर टाक ह्याच्यावर नाही तर.
असलं तर तो शिजा होय टाइम. जून असात तसे जातो ना.
हे पाय नाही बांधलेत का?
ते
पाय बांध पहिले.
या ए, पाय नाही बांधले.
त्याच्याकडे
तो बांधलेच नाही.
पळताला मग सांगा नको मग पळाला. हा उभं खाऊ गावतो आणि आडवं पण त्याच्यात टाकून गावतो.
ही कसली रशिया आहे?
नको आता काकू थांब, आता आडवं केलं.
तर ह्यो आमचं मागच्या वर्षीचा कोंब पळालेलो अवध्यामुळे,
अरे कांद्यावर
काय बोलला?
अवध्यान पळवलेलं आहे.
हो, त्या पळवलं की मी पळवलेलं आहे खट्टारड्या.
गट बांधा सगळा गट बांधा.
हे बाल आहे त्याला.
कांदो नको कापू ना आता.
तो
आता मुंडीच कापतले.
ते मरू दे, आधी पाय
हो
थोडे तोडणं सांगितलेली.
बांध ते.
बस झालो काय?
कारण एका कोंब्यात काय होताला?
काय आहे तुका?
हो
काय आहे रे?
पाशाणा नाही म्हणून आम्ही एवढे लांब येऊन करतो.
होय होय, बरोबर. घराकडे वाद जाता नाही ऐकलं.
तर इथे जेवणाची तयारी सुरू झालेली आहे. निमेश परब यांनी पूर्णपणे
पाणी
बस. आता
सोदपूर नाही तर हे मुकेश सोदपूर.
ते पकडे एका पकडे तो फोटो काढूया.
अवधूतान धरले ना कोंबो,
पण माका झपत नाही हा.
त्याने बिल नाही भरू का, जेवण करणाऱ्यांनी भरले नाही.
होय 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 होय.
ओय मंदार, कुठे आहे तू?
म्हणतात तू काय मागे
बरं आता बंद करू.
लांब ठेव निमेश, काय कामाचं नाही तो.
बाबू इलो आणि सगळ्यांका सांगता काय तू खयसून इलो?
कुडा कोण मंदार काय हुशार.
मंदार कुडाळाक गेलो कोल्ड्रिंक आणूक.
हा, त्याच विचारतो
माणूस बघितल्यावर कोण मी साथ इथून समजा कोण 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 नाही.
हे पाणी पिवचा का हे कोल्ड्रिंक
त्या कोल्ड्रिंक आहे ती, कोल्ड्रिंक आहे रे, जेवण कराक लागता ना.
ना पिवचा पाणी आहे ना पाणी.
मुकेशाक माहित आहे
अरे जेवण कराक लागता कोल्ड्रिंक ती, हळू जरासच पी. उतारले का त्याची चव?
तर
अरे करतत.
आणि एकदाच काय ते सांगा करूक नाही
तू आवाज गप रावशी मध्ये पोळा किती आहे तुला सांगताय आवाज गप कर.
बघितला तुझा व्हिडिओ राहिलो.
हे आमचे जेवण बनवणारे जरा भडकतात, ठीक आहे, गरम जास्त होतंय ना त्यांना.
सांगायचे मग पाणी घेऊन
या कोंबड्याचो मसालो जास्त झाले.
जरा कोंबो माझ्याकडे दे.
धर.
पाणी वाला एकदा आम्ही आणलो टाकी भरून व्हायचा.
ना मग गेट.
7 किलो मध्ये 7 किलो मध्ये एकच
एक दुसरे पे दिल आ गया था.
अरे
7 किलोची एकच गाडी.
असं काढणं नाही मी.
चल पळायला लागला.
नंतर मग सुकी बिकी किती टाइम लागतो माहिती
वास आमका इलो त्याच्या मध्ये
चल रे.
आहे का?
पंढरपुरीचा वास कसं येता
असं नाही घेऊच. त्यांचे पण नियम असतात.
12 कडे संकष्टी आधी तुमच्याकडे फक्त 4 तास राहिले, 4 तास नाही 3.5 तास. 8:30 झाले. नंतर सुशांत जेवत नाही बोलतो मी 8 8:30.
किती टोप बांधलं प्रफुल? एक
300.
हा तांदूळ बांधतो ना, तो एक टोप गावात ना वाढू परत एक घेऊ,
तांदूळ 300 पुरतात रे तांदूळ.
परत एक राहू द्या.
होळी असो आणि ह्याच्यात 100 असो, ती 400 झाली.
बस झाले. तर आता आम्ही चाललोय कोंब्याला घेऊन. आता आम्ही चाललोय.
अरे आलो आलो, मी पण आलो. होय होय.
कोंबडा हा बघा,
कोंबडा आहे बघा, टपली मारतो कोंबड्याला.
चलो.
अरे हे करतो रे पडलो.
हे बघा बॅटरी कुठपर्यंत ते तिथपर्यंत.
चला ए बॅटरी चालू कर आता.
चला आता आम्ही चाललोय. हा बघा कोंबडा इकडे गेला. लाईट कुठे? हा हा बघा चाललो आम्ही.
तगडा आहे तगडा. ओ भाई बघता बघता.
चल सगळं घेतलं आता.
बॅटरी लो झाली काय रे? नाही बरं.
दिन.
बरोबर आहे.
अरे कोंबो भाई, आप तेरी तो
कसलो भारीच असा एकदम.
आता याची तयार होतली या.
सोडलं असं वाटतं, सोडलं ना बरोबर फिरतो.
नाही, कोंब चलत झेपत.
कसे मेले? काय चाललं
चढ चढ. ओ आजोबा.
हळूहळू.
हो हय, पहिल्यांदा इलं काय?
ऐक, पाण्याची बॉटल आणि त्याचे पाय पण भिजवायचे.
आणि कोयतो कोयतो धावला.
निर्भय निर्भय गेलो.
बसलो.
अमलो आणा तुम्ही.
दरवर्षी कापता कोणी कळत नाही कसं कोयतो कापूक तो.
नंबर चालू आता बघू लागतो.
तुमच्या हाती धाव का कोयतो?
तर आता आम्ही कोंब्याचे पाय धुतोय.
चिनडी आणि कोणी आणली आहे का पहिलीच काही.
स्प्राईटनी पाय धुतोय, एकदम स्वच्छ होणार.
सगळे चांगल्या कामाला आहे.
चप्पल बाजू काढू का?
बजेटचा काही प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम काही आयटम अनबजेटेड सुद्धा होऊ शकतात.
काही प्रॉब्लेम नाही. कधी कालचं या कालचं या काय या गाडीतला.
आलेले एवढं.
आता देव बाकी ना. हा.
कोयतो.
लाईट बंद करते बाबा, त्याका त्रास होता.
बाकीच्या.
मी वाल्याक त्रास होता.
बरोबर.
बरोबर.
माका माका नाही.
ए माका नाही गावले दे.
महाराजा गौदेवा या आणि तुझ्या या शेतात आम्ही भावाचो हो, त्या हातापायाखाली समाज तुझ्या राखण्याचे कमव देतो हो, तो आपलं मान्य करून घे. यादी सगळ्यांका सुखी ठेव आणि असलेल्या गुलाबासरांका सुखी ठेव. त्याचप्रमाणे नोकरी धंदो करणाऱ्यांका यश दी, त्यांच्या हातापायाखाली मुलाबाळांका अभ्यासात यश दी, नोकरी धंद्या आणि असलेल्या सगळ्या कुटुंबात सुखी ठेव. अशी दाखवली 2 वर्षात सेवा करून घे. काय चूक अपराध झाली तर माफ कर महाराज.
होय रे महाराजा.
मला टाक रे, मला टाक.
तो परेश कोयतो.
ओके.
मुंडी कापून सोडून द्यायचो. मीटर फुटलो काय समजतात. गावठी जातीतलो असतो तो बॉब मारीत राहून.
तो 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 पक्षी आहे, तो कुठे बसला?
क्वाक
तो बसला दिसलो पक्षी.
सुरती
पक्षी आहे तो.
आणि आपलो गावठी जो असताना त्याच्या इतक्या मान जर सोडला तर धरला असतो बोंब मारणं असतो क्वाक क्वाक
जरा पण आवाज येऊ
ते सुरती येते म्हणजे आपल्या कशी आमच्या घरात असते, आम्ही पाळले तशी त्यासातली.
गावठी कोंबड्या कापल्या होत्या सगळी हाड हाड ती पण नव्हे थोडी.
मी एक चपटी मारते का बघ आरडता
बकरो आला दिलो आता.
सोड रे, हे बॅटरी सोडले.
तर झाले आता इथे, आता आम्ही परत जाऊ तिकडे, मग चिकन शिजवू. तो चलो.
काय केलं नाही रे, ओरडलं ना
काय इथे बाबू मस्त पैकी काम करायला लागलाय.
दाखव मेल्या.
कोणी तू केलं की कोणी? हो कांदो टाक त्याच्यात.
उलटा करू काय?
कांद्यावर टाकू.
कांद्यावर टाकता.
गगनगिरीचा नाही आणलं?
गगनगिरीच आहे. अरे येईपर्यंत तो वरचो गगनगिरी निघान गेला.
नाही खावतो तर.
जसलोकच तरी आणायचं. बिकानेरचा आणला.
काय अरे आतमध्ये? होय बघ.
हे तर आपले घेऊन जा बघ गाडीचा वरचा.
बी बी अरे काय नाही वाज घेत.
ये तू आहे तो शूटिंग करण्यापेक्षा तू चिमटो आणला असतं बरं झालं असता.
ह्याचे दोन हात पाय धर आणि चिमटो म्हणान. ते जेवणाचे शेफ आले आहेत बाहेरून. सुशांत,
रिफ्रेशमेंटला
कसं वाटतंय सुशांत?
एकदम छान वाटतंय. माझा जेवणाचा टाइम होऊन गेलेला आहे. आता ही लोक मला कधी जेवायला देतील माहिती नाही.
मग तू तो कांदाच घेऊन बस.
माझा तोच विचार चालू.
जेवढं झालंय तेवढं टाक, त्याला बोल मसाले टाक त्याच्यात.
आणि कृपया किचन मध्ये चप्पल घालून येऊ नका.
बारीक कसा होता मग?
अरे
गेल्या वर्षी पण असंच केलेलं.
असं केलेला वेळ लागता. आणि हे तुम्ही तुम्ही चुकीची केली, पुढचे उभे लावू होते म्हणजे आग पटकन पेटता लागता, ह्याच्यात लागत नाही आग.
अरे सांगतोय कोयतो घेत तरी
हे असे थपी कुडची लागली असते ना आग पटकन लागता.
पाणी टाकू.
तो बघ खाई कोयतो
ह्यो माका वाटतं सत्यनारायणच्या महाप्रसाद वालो असं शेफ नुसतं ठक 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 करता.
बारीक जाऊन ते मस्तपैकी लावून आणू होतो घराकडून ग्रेव्ही करून.
अरे बोल ना
आता भात बनवतायत मुकेश परब आणि मला अवधूत सारखा सांगतोय की बोल ना बोल ना बोल ना.
बोल ना.
तिथे जेवण चालू आहे ना, काय बोलणार? आता कांदा टाकला, आता टमाटो टाकला, आता आग लावली आणि आता तांदूळ टाकले, बस.
मस्त
अरे येऊ नका, गरम पाणी.
अरे रे गरम पाणी
या काय खाली हे बॅटरी काय भारी हा.
खाली लाकूड गावात दोन दोन
भारी नो. अरे मी देते शूटिंग काढून. अरे शूटिंग करू बघ, ऐकलं
बाजूक राहतो सर, रंगलो तो.
अरे
शी. काय आलं रे? काय आला? झाला 5 मिनिटं थांब. झाला काय बाबू?
अरे
ईद दिले इथं घे नाही तर जा.
तीच होती. मग अजून
आम्ही गेल्यावर
लावता ए ह्या आणू का मसालो?
ह्यो काय लावलं?
अजून आहे
लावायचं.
अरे वाचतात काळीज.
फार फार तर
सुशांताक बोलव पहिले.
8:30 8:30
ए मला दे, मला दे काळीज
8:30 8:45.
फुकट नाही गावना, शूटिंग करून नाही गावना रे बाबा.
दे.
ती भाजू काय आपण?
हे बघा माणसाने कशी पियावी यावर तर याच्यावरच समजा.
काढू नको.
निकारो म्हणा तर काळीज देतो.
काय
नाव खराब करू.
घेऊ घेऊन गेलो मग दादा.
त्याला दे जरासं काही संदेश.
तुम्ही उठतो काय?
बोल <laughs> बोल.
मराठी बोला की मराठीत बोला.
काय हो बोल, पण बोल.
बोल. अटॅक नाही गेलो म्हणजे झालं.
बघून
मगाशी केलं.
हम्म?
मगाशी केलं.
होय.
मानवतात काय सर?
होय.
सकाळी गायब होता काय सगळा?
सकाळी गायब होताला. सकाळच्या 11 वाजता.
घोडेमुखात कोंबडे कापतात त्याचे हे गायब होता रात्री.
हा, ती मोठी जत्रा असते.
मोठी कोंबड्याची जत्रा.
घाल दादा.
नाही नाही घाला.
नाही नाही घाला आता.
घाल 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 रे.
नाही माका नाही होता.
काय मोठासा काय नाही. राखण जरा.
यावर्षी ऐकतोय पुढच्या
<laughs>
वेगळ्या पद्धतीचा.
वेगळ्या पद्धतीचा काय नाही आता. आमचा आजू हिरो नाही ना.
हो, नाही तर ते घालतात.
बा देवा राखणदारा माझ्या तुका आपलं प्रसाद ठेवलेलो हा पावन करून घे. अशीच आपली सेवा चाकरी करून घे. ह्याच आमची इच्छा.
सगळ्यांचा सांभाळ कर, रक्षण कर, बरा कर, कल्याण कर.
होय रे महाराजा.
पाणी सोडतं.
सोड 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 सोड. मोरया. मोरयाच म्हणतात ना. चला स्वाहा.
चुकीचा सोडलो असं सोडूचा आता काल भटजीन दाखवले असं सोडायचं.
तर आता जेवायला पंगत बसली आहे, मी पण बसतो आणि मग ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो. का?
सेन्सर मोशन नाही घेत.
जत्तीवाली लावलं मग तू काय एका माणूस बरोबर कोणाक तरी बसव जेवक मग.
तर हे आहे जेवण, पोळी, कोशिंबीर, सुक्कं चिकन आणि ग्रेव्ही, करी करी चिकन करी. तर सुकं देते का बघतो.
मी आता
तर मित्रांनो, ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो. कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.